ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा श्लोक क्रमांक अठ्ठावन्न. यदा संहरते चायं कूर्मोऽङ्गानीव सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. का कुर्माचिया परी वाईला अवेव पसरी नातरी इच्छा वसे अवरी आपुले आपण. तैसी इंद्रिये अपयती होती जयाचे म्हणितले करीती तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. अर्जुना आणि काही एक सांगेन ऐके कवतिक जे विषया ते साधक त्यजिती नियमे. श्रोत्रादी इंद्रिये आवरती परी रसने नियमुन करीती ते सहस्रदा कवळी जती विषयी इही. जैसी वरीवरी पालवी खुडीजे आणि मुळी उदक घालीजे तरी कैसे नाशु निपजे तया वृक्षा. तो उदकाचे निबळे अधिके जैसा आडवेने अंगे फाके तैसा मनी विषय पोखे रसनाद्वारे. एरा इंद्रिया विषय तुटे तैसा नियमु नये रस हटे जे जीवन हे न घटे येणे विन. मग अर्जुना स्वभावे ऐसिया नियमाते पावे तै परब्रह्म अनुभवे होऊन जाईजे. तै शरीर भाव नासती इंद्रिये विषय विसरती जै सोहम भाव प्रतीती प्रगट होय. यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणां यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. एरवी तरी अर्जुना हे आयानये साधना ते रहाटता ती जतना निरंतर. या ते अभ्यासाची घरटी यमनियमांची ताटी जे मना ते सदा मुठी धरुणी आहाती तेही किजती कासाविसी. या इंद्रियांची प्रौढी ऐसी जैसी मंत्रज्ञाते विवसी भुलवी का देखे विषय हे तैसे पावती रिद्धिसिद्धीचे निमिषे. मग आकळीते स्पर्शे इंद्रियाचे नि ते संधी मन जाय मग अभ्यासी ठोठावले ठाय. ऐसे बळकटपण आहे इंद्रियांचे. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणून ऐके पार्था या ते निर्दळी जो सर्वथा सर्व विषयी आस्था सांडूनिया तोची तू जाण योगनिष्ठेसी कारण. जयाचे विषय सुखे अंतकरण झकवेना जो आत्मबोधयुक्तु होऊनी असे सततु जो माते हृदया अंतु विसंबेना. एरवी बाह्य विषय तरी नाही परिमानसी होईल जरी काही तरी साध्यंतुची पायी संसारू असे.
जैसा का विषयाचा लेशू घेतलिया होय बहुवसू, मग निभ्रांत करी नाशु जीवितासी. तैसी विषयाची शंका मनी वसती देखा, घातु करीती अशेखा विवेक जाता. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषुपजायते, संगात् संजायते कामः, कामात् क्रोधोऽभिजायते, क्रोधात् भवति सम्मोहः, सम्मोहात् स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो, बुद्धिनाशात् प्रणश्यति. जरी हृदयी विषय स्मरती तरी निसंगाई अपजे संगती, संगे प्रगटे मूर्ती अभिलाषाची. जेथ कामू उपजला तेथे क्रोधू अतिच आधीच आला, क्रोधी असे ठेविला संमोह जाणे. संमोहा झालिया व्यक्ती तरी नाशु पावे स्मृती. चंदवा ते ज्योती आहात जैसी, का अस्तमानी निशी जैसी सूर्य तेजा ते ग्रासी, तैसी दशा स्मृतिभ्रंशी प्राणियांसी. मग अज्ञानांध केवळ तेने आपलविजे सकळ, तेथ बुद्धी होय व्याकुळ हृदया माझे. ते जैसे जात्यंधा पळणी पावे, मग ते काकुळती सैरा धावे, तैसे बुद्धीसी होते भवे धनुर्धरा. ऐसा स्मृतिभ्रंश घडे मग सर्वथा बुद्धी अवघडे, तेथ समूळ हे उपडे ज्ञान जात. चैतन्याच्या भ्रंशी शरीरा दशा जैसी, तैसे पुरुषा बुद्धिनाशी होय देखे. म्हणून ऐके अर्जुना, जैसा विस्फुलिंग लागे इंधना, मग तो प्रौढ झालिया त्रिभुवना पुरो शके. तैसे विषयांचे ध्यान जरी विपाये वाहे मन, तरी येसणे हे पतन गिवसित पावे. रागद्वेष वियुक्तैस्तु विषयानिन्द्रियैश्चरन् आत्मवशैर्विधेयात्मा प्रसादमधिगच्छति. म्हणून विषय हे आघवे सर्वथा म्हणून सांडावे, मग रागद्वेष स्वभावे नाशतील. पार्था अनेकही एक जरी नाशले रागद्वेष, तरी इंद्रियाविषयी बाध करमता नाही. जैसा सूर्य आकाशगतु रश्मी करे जगाते स्पर्शतु, तरी संगदोषे काय लिंपतु तेथेचेने. जै तैसा इंद्रियार्थी उदासीन आत्मरसेचे निर्भिन्न, जो मग काम क्रोध विहीन होऊने असे, तरी विषयांतही काही आपण पे वाचूने नाही. मग विषय कवन काही बाधितील कवना. जरी उदकी उदके बुडिजे का अग्नी अगी पोळीजे, तरी विषय संगे अपलविजे परिपूर्ण तो. ऐसा आपणची केवळू होऊने असे निखळू, तयाची प्रज्ञा अचळू निभ्रांत मानी. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते.
जायते. प्रसन्न चेतसो ह्यासु बुद्धी पर्यवतिष्ठते. देखे अखंडित प्रसन्नता अति जेत चित्ता, तेथे रिघने नाही समस्ता संसार दुःखा. जैसा अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू, तया क्षुधे तृषेचा अडदरू काहीच नाही. तैसे हृदय प्रसन्न होय तरी दुःख कैचे के आहे. तेथे अपैसी बुद्धी राहे परमात्मरूपी. जैसा निर्वातीचा दीपू सर्वथा नेने कंपू, तैसा स्थिर बुद्धी स्वरूपू योगयुक्तू. नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना, न चाभावयतः शांतिरशांतस्य कुतः सुखम. ये युक्तीची कडसणी नाही जयाच्या अंतकरणी, तो आकळीला जाणगुणी विषयादिकी. तया स्थिर बुद्धी पार्था काही नाही सर्वथा, आणि स्थैर्याची आस्था तेही नुपजे. निश्चळत्वाची भावना जरी नव्हेची देखे मना, तरी शांती केवी अर्जुना आपू नोहे. जेथ शांतीचा जिव्हाळा नाही तेथ सुख विसरून नरगे काही. जैसा पापियांच्या ठाई मोक्ष न वसे, देखे अग्निमाजी घापती ते बीजे जरू विरडती, तरी अशांता सुखप्राप्ती घडू शके. म्हणून अयुक्तपण मनाचे तेची सर्वस्व दुःखाचे, या कारणे इंद्रियांचे दमन निके. इंद्रियाणां हि चरतां यन्मनोनुविधीयते, तस्य प्र तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावमिवांभसि. इंद्रिये जे जे म्हणती ते तेची जे पुरुष करीती, ते तरलेची न तरती विषय सिंधू. जैसी नावथडी टाकता जरी वरपडी होय दुर्वाता, तरी चुकलाही मागवता अपाओपावे. तैसी प्राप्तेही पुरुषे इंद्रिये लाळिली जरी कौतुके, तरी अक्रमिला जाण दुःखे संसारिके. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वश इंद्रियाणींद्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणून आपुले आपण पेया जरी इंद्रिये येती आया, तरी अधिक काही धनंजया सार्थक असे. देखे कुर्मजिया परी उवाईला अवेव पसरी, नातरी इच्छा वसे आवरी आपण पेची. तैसे इंद्रिय अपयती होती जयाचे म्हणितले करीती, तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. आता आणि काही एक गहन पूर्णाचे चिन्ह अर्जुना तुझ सांगेन परिसपा.